नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. G MARATHI NEWS आतापर्यंत हमेशा वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्याबरोबर अं, पत्रकार देखील आहेत आणि यांचे मार्गदर्शक देखील आहे. सरांनी भरपूर असा प्रयत्न यांच्यासाठी केला आहे. सर, काय सांगता येईल, आज यांनी गणपती अ, चा सण देखील या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि सर्व सण अगदी अ, मनोभावे पूर्ण करतात किंवा प्रय- करण्याचा प्रयत्न करतात, काय सांगता येईल सर?
अ, खरं तर अ, आपल्याकडे मोठा प्रवास झाला, अ, माणूस चंद्रापर्यंत पोहोचला आणि अ, माणूस वेगवेगळ्या अ, ग्रहावर आता पोहोचायचा प्रयत्न करतो आहे. मात्र माणूस कितीही कुठेपर्यंत पोहोचला तरी माणसाने माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हीच नेमकी भावना घेऊन मग मी यांच्यासाठी काम करायला सुरुवात केली. आठ दहा वर्षापासून मला वाटतं की जे पारलिंगी आहेत बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस पारलिंगींची संख्या आहे आणि या पारलिंगींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अ, वेगवेगळ्या पद्धतीनं काम करायचं आणि त्याला मग मतदान ओळखपत्र, त्याच्यानंतर आधार कार्ड, की जेणेकरून यांची ओळख आधी ठळक करायची आणि समाज आणि यांच्यामधलं जे अंतर आहे ते अंतर कमी करायचा प्रयत्न करायचा. आणि याच्याच अनुषंगाने मग मी अ, लता असेल, प्रीती, किरण मस्तानी आहे, आरती आहे, अ, सोहेल आहे, त्यानंतर अ, त्रिशा, ह्या सगळ्या जे काही अ, गुरु आहेत किन्नरातले, ह्या सगळ्यांना पारलिंगीचे गुरु यांच्याशी संवाद, यांच्याशी सतत बैठक. आणि मग मुख्यमंत्र्यांनी मी असं पत्र पाठवलं होतं की बाबा लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना असेल तर मग जर आपल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रतिज्ञेमध्ये पहिल्यांदाच आम्ही भारताचे लोक असा उल्लेख आहे, आम्हीही हा महत्वाचा उल्लेख असताना जर त्या आम्हीमध्ये स्त्री आणि पुरुष सोडून जर हे येत नसतील तर मग ह्या सगळ्या गोष्टीला अर्थ काय? आणि म्हणून मी त्या अनुषंगाने पत्र पाठवलं की भा- लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जरी या दोघांचा समावेश नसेल तर मग ही अर्धवट असेल. पण त्याच्यानंतर तहसीलदार अ, अ, हर्षक सरांनी अ, त्या संदर्भात दखल घेतली आणि मग असं मान्य केलं की आपण यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देऊ शकू आणि मग पंधराशे रुपये यांना चालू करायचे. त्याच्यासाठीची त्यांनी सगळे कागदपत्र मागवून घेतले. त्या कागदपत्राच्या आधारानंतर पुन्हा त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी सगळ्या किन्नरांना आणि सगळ्या पारलिंगींना दिलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे उत्सव साजरे करताना यांचे उत्सव परंपरा वेगळी आहे. पारलिंगी हा समुदाय, यांची भाषा थोडीशी वेगळी असेल, त्यांचे उत्सव वेगळे असतील, मात्र म्हणजे हिंदू धर्मामधले जे उत्सव आहेत ते वेगवेगळे उत्सव ते अतिशय तन्मयतेने आणि मनोभावे ते साजरे करतात. मग नवरात्रीचा उत्सव आहे, आज गणपती बाप्पा त्यांच्याकडे विराजमान झालेत आणि गणपती हे त्यांचे सात आठ वर्षापासून उत्सव साजरा करतायत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा गणपती उत्सव साजरा केला जातो. आणि हा गणपती उत्सव साजरा करताना त्यांचा मोठेपणा असा आहे की ते मला मी नेहमी त्यांना विचारतो गणपतीकडे काय मागतात, तर ते म्हणतात की गणपतीकडे इतकंच मागतो आम्ही, समाजातल्या सगळ्या तळा तळापर्यंत सगळ्या घटकापर्यंत ही सगळी जी समृद्धी आहे ती समृद्धी पोहोचली पाहिजे आणि त्या सगळ्यांना सुखी ठेवलं पाहिजे बाप्पानी. सगळ्यांच्या साठी बाप्पांच्यासाठी यांची ही प्रार्थना असते आणि हा यांच्यातला मोठेपणा आहे. आणि हे सगळे खूप याच्यातले काही लोक आहेत ते थोडे म्हणजे गुरु आणि चेला असे दोन वर्ग आहेत. गुरूंच्या घरी ते उत्सव साजरे केले जातात आणि लता या सगळ्या मंडळी या वर्षी सुद्धा ठरल्याप्रमाणे त्यांनी या उत्सवामध्ये सहभागी घेऊन तो उत्सव साजरा केला आणि वेगवेगळ्या पातळींवर ते इथून पुढे काम करत राहतील. मात्र सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जो समाज आहे त्या समाजातल्या मुख्य प्रवाहात त्यांना यायचं असेल तर इतरांनी त्यांना फक्त आपण त्यांनी प्रवाहात यायला हवं असं म्हणून चालणार नाही, कारण कधीही किनाऱ्यावर बसून बदल होत नसतो, तर त्या मध्यभागी आलं पाहिजे. आणि जोवर आपण सेंटरला येत नाही, मध्यभागी येत नाही, कारण खोलीचा अंदाज किनाऱ्यावर बसून कधी लावता येत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून मी त्यांच्या उत्सवात सहभागी होतो, त्यांच्या निर्माणाच्या कार्यक्रमात मी सहभागी होतो, त्यांच्या घरी जेवण करतो, त्यांच्या घरी चहापान करतो आणि त्यांच्या सुखदुःखात मी सहभागी असतो. याच्यामुळे एक भावना त्यांच्या मनामध्ये झाली की समाजामध्ये खूप चांगली माणसं आहेत आणि पोलीस प्रशासन आहे, सामाजिक कार्यकर्ते खूप या वर्षामध्ये आहेत की जे त्यांच्याकडे खूप चांगल्या नजरेने पाहत आहेत. आणि आज या सगळ्यांचा मधला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे की तुम्ही की जे चॅनल म्हणजे तुम्ही गणेश शिंदे तुम्ही इथं आलात, म्हणजे ही त्याच्यातली अतिशय महत्वाची खूण आहे की तुम्हाला वाटलं की इतका उत्सव शहरातल्या तीन लोक लोकांमध्ये साजरा होतोय, मात्र याच्यामध्ये एक घटक असा आहे की तो सुद्धा त्यांच्या परंपरासोबत या सुद्धा परंपरा यांचं जतन करतोय आणि ते जोपासतोय, आणि म्हणून तुम्हाला वाटलं की यांच्यापर्यंत पोहोचावं. मला वाटतं की हाच प्रवास महत्वाचा आहे की माणसांनी माणसापर्यंत पोहोचावा.
अ, सर, अ, तुम्ही कार्य चालू केल्याच्या वेळची परिस्थिती आणि आज अ, कुठेतरी पाच सात वर्ष दहा बारा वर्ष झाले, आजची परिस्थिती काय बदल झाला असं वाटतं? कितपत बदल झाला असं वाटतं?
यांच्यामध्ये पूर्वी काय होतं की याच्यामध्ये कागदपत्र कुठली नसायची यांच्याकडे, आणि मग माझ्या लक्षात असं आलं की आता यांच्यामध्ये बदल झाला पाहिजे. मग ते बदल झाला तर यांचं आधी ठिकाण नक्की झालं पाहिजे. ठिकाण कुठे नक्की होतं? आधार कार्डवर नक्की होतं. मग त्यांना आधार कार्ड दिले. त्याच्यानंतर मतदान ओळखपत्रासाठी काय की आपल्याला माहिती आहे की आपले जे गौरी नाणी सावंत त्यांनी असं आवाहन केलं होतं की मतदान ओळखपत्रासाठी स्वयं घोषणापत्र जे आहे, स्वयं घोषणापत्र तुम्हाला मतदान ओळखपत्रासाठी पुरेसं आहे. मग मतदान ओळखपत्र मिळाल्यानंतर मग आधार कार्ड, त्याच्यानंतर मग रेशन कार्ड. त्याच्यामुळे यांना असं वाटलं की आता आपण पण या सगळ्यांमध्ये सन्मानाचे मानकरी आहोत. आणि मग गेल्या सात आठ वर्षातला बदल असा आहे की त्यांच्या बऱ्याच दुकानामध्ये काही अपवाद सोडले तर आता हे जाताना अतिशय सन्मानाने जातात आणि याच्यामध्ये त्यांची भाषा सुधारली, ते बोलावले की बैठकीला हजर असतात, ते अधिकाऱ्यांशी संवाद साधतात. ते आता तुम्हाला इथं आले तर तुम्ही इथं आलायत म्हटल्यानंतर तिने आल्या आल्या तुमच्या हातामध्ये आधी पाणी ठेवलं. आणि हा जो बदल आहे हा सात आठ वर्षातला बदल आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की पटकन मुलाखत झाली की मी चहाला ठेवते, म्हणजे हा जो बदल आहे ना, हा बदल महत्वाचा आहे, हा सात आठ वर्षाचा.
आता हा झाला सर ह्यांच्यातला बदल, परंतु आपण समाजामध्ये कार्य करत असताना आपण समाजामध्ये वागतो, तर माणसांमध्ये कितपत बदल झाला असं तुम्हाला वाटतं?
आता अ, माणसांमध्ये पण बदल, ही बदलाची प्रक्रिया निरंतर चालू असते. खरं तर दोन बाजू आहेत त्याच्या, की काही माणसांच्याही तक्रारी आहेत की रेल्वेमध्ये माणसांना खूप वाईट अनुभव येतो पारलिंगींचा, एखाद्या रस्त्यावर त्याचा वाईट अनुभव येतो आणि अ, मग त्याला अडवणूक केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी मलाही मान्य आहेत, त्यांनाही मान्य आहेत. मात्र त्याच्यामध्ये किंवा समजा एखाद्या दहा वीस टक्क्याच्या लोकांच्यावरून सबंध सत्तर ऐंशी टक्के पारलिंगींचा निष्कर्ष काढणंही बरं नाही. तर जोवर आपण म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की त्यांनी आपल्या डोक्यावर हात ठेवावा आणि मग आपल्याला आशीर्वाद द्यावा असं वाटतं. पण माझं मत असं आहे की तुम्हाला जर वाटत असेल या समाजाला प्रत्येकाला की त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला पाहिजे, तर मला वाटतं की समाजाने सुद्धा आता एक पाऊल पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी पण याच्या डोक्यावर हात ठेवला पाहिजे.
म्हणजे ही प्रोसेस दोन्हीकडून झाल्याच्या नंतर अगदीच अं, चांगल्या पद्धतीने प्रवाहात येतील आणि यांना देखील एक माणूस म्हणून जगण्याचा जो यांचा प्रयत्न आहे तो कुठेतरी सफल होईल असं तुम्हाला वाटतं?
दोन्ही बाजू. बरोबर आहे.
पाहिलं की अं, सरांनी तर हमेशा मार्गदर्शन यांना करत केलं आहे, करत राहतील असं देखील यांचं म्हणणं आहे. मी देखील असंच म्हणेल की यांचं जे अस्तित्व आहे हे टिकवण्यासाठी हे जसं झगडतात, प्रयत्न करतात, समाजाकडे मागतात किंवा शासनाकडे देखील दाद मागतात, तसंच आपण एक समाज म्हणून देखील यांच्याकडे चांगल्या पद्धतीने चांगल्या भावनेनं बघावं आणि त्यांची देखील मदत करावी असं देखील मी या ठिकाणी नमूद करतो. Camera Swami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.